नमस्कार, मी गणेश बुदनूर, मुक्काम पोस्ट चोरोची, जिल्हा सांगली, तालुका कवठे महांकाळ. अ, मी सर्वसाधारणपणे फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान अ, माझं borewell घेतलेला. सुरुवातीला मला पाणी चांगलं लागलं होतं, पण अ, मी नंतर ज्यावेळी मोटर टाकली त्यावेळी अ, सर्वसाधारणपणे फक्त एक अर्धा तासच चालायला लागली मोटर. तर त्याच्यानंतर अ, मग मी कवलापूरमध्ये अ, बॅनरवरती बोर प्लस बोर रिचार्जिंग संदर्भात अ, ब त्याच्यावरती लिहिलं होतं, ते वाचलं की तुमच्या बोरला पाणी कमी आहे का किंवा पाणी वाढवायचं आहे का किंवा rainwater harvesting जसं आपण त करतो त्या पद्धतीनं तुमचं borewell रिचार्ज करायचं आहे का. त्यामुळं हा प्रयोग मी माझ्या बोअरवेलला आता इथे केलेला आहे. तर त्याच्यामध्ये कसं आहे की अ, सुरुवातीला कॅमेरा सोडून पूर्ण अ, परीक्षण केलं जातं. सर्वसाधारणपणे तीनशे ऐंशी फूट माझा borewell आहे, तर त्याचं पूर्ण परीक्षण झालं आणि कुठे कुठे पाण्याचे स्रोत आहेत ते बघितलं, तर कुठे कमी झालेले आहेत किंवा कुठे पूर्णपणे आटलेले आहेत ते सगळं शास्त्रीय दृष्टिकोनातून झालं. भूगर्भ अ, त्यातले तज्ज्ञ जे आहेत ते इथं होते, तर त्यांनी कॅमेऱ्यामधून कम्प्युटरवरती बघून सगळं परीक्षण केलं आणि त्यानंतर एक रोबोटिक मशीन आहे, ते मशीन बोअरवेलमध्ये सोडलं आणि त्याच्या थ्रू असे आतमध्ये असे स्लाईड्स मारण्यात आल्या. तर अ, माझं नशीब असं त्या स- संदर्भातलं चांगलं की ज्या ठिकाणी मला थोडंसं अगदी कुठेतरी थेंब थेंब पाणी येत होतं, तिथे ज्यावेळी असा काप घेण्यात आला उभा, तर त्यावेळी स अंगठ्याच्या साईजचं मला पाणी लागलं आणि ते पाणी खूप चांगल्या पद्धतीने लागलं. त्यामुळे मला त्याचा खूप आनंद आहे. त्यामुळे आपण सुद्धा बोर प्लस चार्जर जे आहे ते नक्की करून पाहावं, त्याचा आपल्याला नक्कीच फरक पडेल असं मला वाटतं. धन्यवाद.